नमस्कार, Narayani Recipes Kolhapurमध्ये मी आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला मिक्स भाजी कशी करायची हे दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे मिक्स भाजीमध्ये भोपळीची पाने, चवळीची पाने आणि शेपू या 3 प्रकारच्याच भाज्या वापरलेल्या आहेत. त्यानंतर भाजीमध्ये घालण्यासाठी 4 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 कांदा, थोडीशी डाळ आणि तुकडा बासमती तांदूळ हे भिजवून घेतलेला आहे आणि हे सगळे पदार्थ मी भाजीमध्ये घालणार आहे. काही जण म्हणतात की पावसाळ्यात पालेभाज्या खाऊ नये, तर असं काही नाही आहे. तुम्ही पालेभाज्या पावसाळ्यामध्ये खाऊ शकता, त्या आरोग्यासाठी खूप चांगल्या असतात. पण पालेभाजी खाताना थोडी काळजी घ्यावी लागते. पावसाळ्यात पालेभाज्यांमध्ये किडे किंवा बुरशी असण्याची शक्यता असते, माती असण्याची शक्यता असते. त्यामुळे पालेभाज्या खाण्यापूर्वी त्या स्वच्छ धुवून आणि व्यवस्थित साफ करून घेणं गरजेचं असतं. आता ही पहा, ही भाजी मी इथं व्यवस्थित स्वच्छ करून धुवून 3 ते 4 वेळा मी ही भाजी धुतलेली आहे, तेव्हा ही भाजी स्वच्छ झालेली आहे. आणि ह्या भाज्या शक्यतो कच्च्या खायच्या नाहीत, व्यवस्थित शिजवून खाल्ल्या तर काहीही भाजीचा त्रास होत नाही. आता ही भाजी आपण बारीक चिरून घेऊयात. आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगते, ही भाजी बनवताना काही लोक ही भाजी अगोदर शिजवून घेतात, पण कोणतीही पालेभाजी बनवताना अगोदर शिजवून घ्यायची नाही, कारण याच्यातले सगळे जे काही विटॅमिन्स, प्रोटीन्स जे काही तुम्हाला मिळतं, जे काही जीवनसत्व असतं ते सगळं त्या पाण्यातून निघून जातं. म्हणून ही भाजी बारीक चिरून डायरेक्ट जशी आपण मेथीची भाजी बनवतो तशीच ही भाजी फोडणी टाकायची. हे पहा, तुम्ही आता पाहू शकता, ही मी बारीक चिरून घेतली भाजी पूर्ण. आता आपण गॅस चालू करूया. गॅस चालू करता मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. कढई चांगली तापली की ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल ॲड करूया. ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं बरं का, या भाजीला तेल घालावंच लागतं. आता तुम्ही पाहू शकता, हा जो आपण लसूण घेतलेला आहे तो थोडासा आपण खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता, जास्त पण बारीक करायचा नाही, कारण तो थोडासा दाताखाली आला की छान लागतो. तुम्ही पाहू शकता, हा लसूण मी अशा पद्धतीनं चेचून घेतलेला आहे. आता इथे तेल आपलं गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आम्ही 4 ते 5 घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेतो.
आता ह्याच्यामध्ये मी हा बारीक केलेला लसूण घालून घेते. तुम्ही पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये मी हा एक घेतलेला कांदा घालून घेते. कांदा, लसूण, मिरची चांगली गुलाबी रंगावर भाजली की मग तुम्ही याच्यामध्ये ही भाजी आपण घालून घेऊया. तुम्ही पाहू शकता ही सगळी भाजी मी या कढईमध्ये आता घालून घेतलेली आहे. आता याच्यासाठी मी जी डाळ आणि जे तांदूळ भिजत घातले होते ते पण आता मी या भाजीमध्ये घालून घेते. चला आता ही भाजी आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता हे डाळ, तांदूळ, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कांदा या भाजीसाठी मी वापरलेला आहे. आता मी याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेते. भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. भाजी चांगली मिक्स करून झाली की आता ह्याच्यामध्ये मी हे 1 टेबलस्पून मीठ घेतलं होतं ते घालून घेते. तुम्हाला हवा तर ह्याच्यामध्ये तुम्ही बारीक शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालू शकता, पण मी शेंगदाण्याचा कूट या भाजीमध्ये स्किप करते. आता ह्या भाजीमध्ये शिजण्यासाठी आपण 1 ग्लास पाणी घालून घेऊयात, कारण ही भाजी थोडी गीरच चांगली लागते, कच्ची भाजी ही चांगली लागत नाही. आता मी या भाजीमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे, पण एक गोष्ट माहीत असू दे, ही भाजी करताना किंवा कोणत्याही पालेभाज्या करताना त्याच्यावर झाकायचं नाही. जर तुम्ही झाकलं गेलं तर भाजी काळी पडते. आणि ह्या मिक्स भाजीमध्ये तुम्ही आंबाड्याची भाजी मिक्स करू नका. आंबाड्याची भाजी जर तुम्ही याच्यामध्ये मिक्स केला तर ह्या भाजीची पूर्ण चव बदलते आणि भाजीला काळपटपणा येतो. आता आपण ही भाजी 10 ते 15 मिनिटं मंद गॅसवर शिजवून घेऊया. हे पहा, तुम्ही आता पाहू शकता आपली मिक्स भाजी खाण्यासाठी एकदम तयार झालेली आहे. आता ह्याच्यावर आता आपल्या ह्याच्यातलं पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. आता ही आपली भाजी पूर्णपणे खाण्यासाठी तयार आहे. आता ह्या भाजीवर आपण थोडंसं ओलं खोबरं घालून घेऊयात. ओलं खोबरं तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. ही भाजी तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप स्वादिष्ट आणि रुचकर लागते.
ही झाली आपली मिक्स भाजीची रेसिपी. तुम्हाला जर ही माझी मिक्स भाजी आवडली असेल तर माझ्या Narayani Recipes Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.